नमस्कार, विशेष या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. मी प्रसाद काथे. वक्फ कायद्याच्या विरोधामध्ये दाखल केलेल्या याचिकांवर बुधवारी सर्वोच्च न्यायालयामध्ये सुनावणी झाली. ही सुनावणी अंतिम नाहीये. या विषयावर अनेक मुद्दे भविष्यामध्ये येऊ घातलेले आहेत. त्यामुळे हर प्रकारे वक्फ कायद्यात झालेल्या सुधारणा रोखण्याचा प्रयत्न होईल असं आत्ता दिसतंय. ताज्या घडामोडीमध्ये मुसलमानांच्या संस्थेत बिगर मुसलमान कशाला हा मुद्दा लावून धरण्यात आलेला आहे. बुधवारी न्यायालयात काय घडलं ते आधी पटकन पाहूयात. या निमित्तानं आपल्याला लक्षात येईल की वाद कसा पुढे जातोय. कपिल सिब्बल हे याचिकाकर्त्यांचे वकील आहेत, म्हणजेच त्यांचा वक्फच्या सुधारणेला विरोध आहे. त्यांनी प्रश्न उपस्थित केला की इस्लाममध्ये वारसा हा मृत्यूच्या नंतर मिळतो आणि यात सरकार हस्तक्षेप करतंय. केंद्र सरकारनं कपिल सिब्बल यांचा दावा खोडून काढताना असं म्हटलं की मुसलमानांचा एक मोठा वर्ग आता वक्फच्या सुधारणेच्या अनुषंगानं जाऊ पाहतोय. त्यांना जुन्या सुधारणा म्हणजेच वक्फचा जुना कायदा वापरून दान करायचं नाही. अभिषेक मनु सिंघवी हे सुद्धा या प्रकरणातले याचिकाकर्त्यांचे वकील आहेत. त्यांना वक्फच्या कायद्यात झालेल्या सुधारणा मान्य नाहीत. त्यांनी म्हटलं की कायद्यातल्या काही हानिकारक तरतुदी बदलून हव्या आहेत, त्यामुळे न्यायालयानं संबंधित तरतुदींवर स्थगिती द्यावी. यावेळेला सरन्यायाधीशांनी केंद्र सरकारला सवाल विचारला की मुसलमानांना हिंदू देणगी मंडळाचा भाग होण्याची संधी ही वक्फच्या सुधारणेमुळे मिळणार आहे का? देशभरामध्ये वक्फ कायद्याच्या विरोधात वातावरण निर्मितीच्यासाठी काय काय केलं जातंय ते पटकन लक्षात घ्या. सगळ्यात आधी वक्फ सुधारणा कायद्याला सर्वोच्च न्यायालयामध्ये आव्हान देण्यात आलेलं आहे. जवळपास सत्तर याचिका करण्यात आल्या आहेत. सर्वोच्च न्यायालयामध्ये याद्वारे सुनावणी अपेक्षित केली गेली आहे. न्यायमूर्ती संजीव खन्ना, न्यायमूर्ती पी व्ही संजय कुमार आणि न्यायमूर्ती के व्ही विश्वनाथन यांचं खंडपीठ या प्रकरणात न्याय देणार आहे. याचिकाकर्त्यांच्याकडून ज्येष्ठ वकील कपिल सिब्बल हे मैदानात उतरले आहेत, तर केंद्र सरकारच्याकडून केंद्र सरकारचे प्रतिनिधी या नात्यानं देशाचे महाअधिवक्ता तुषार मेहता प्रतिवाद करणार आहेत.
वक्फ कायद्याच्या विरोधात याचिकांवर बुधवारी सुनावणी झाली. हर प्रकारे वक्फ सुधारणा रोखण्याचाच प्रयत्न या निमित्तानं दिसून आला.
यहाँ पर उन्नीस सौ सतहत्तर प्रॉपर्टीज़ हैं वक्फ की और वो सारी की सारी वक्फ के गजट नोटिफिकेशन के अंदर हैं। उसमें एरिया भी है, उसमें लोकेशन भी है। तो ऐसा कुछ नहीं है कि हम किसी भी ज़मीन को जो है ये आ, हम क्लेम कर दें, ऐसा कुछ नहीं है और क्लेम कर देने से हो नहीं जाती है। लेकिन जो ज़मीन है, जो नौ लाख प्रॉपर्टीज़ हैं, जो वक्फ बाय यूज़र हैं, वो वो ज़मीन तो हमारी अपनी ज़मीनें हैं ना।
सेक्शन टू में जो ट्रस्ट है, अगर कोई ट्रस्ट है तो वक्फ अप्लाई नहीं होगा। भाई हमारे यहाँ जितनी यूनिवर्सिटी हैं, कॉलेजेस हैं, सब में मस्जिदें हैं, मदरसे हैं और उसके अंदर कब्रिस्तानें हैं, वक्फ किया हुआ है, उसमें बहुत सारी चीज़ें। आप एक झटके में कैसे कह दें कि वक्फ वक्फ खत्म हो जाएगा?
सध्या मात्र देशभरामध्ये वक्फच्या विरोधात मुसलमान तीव्रपणे नाराज आहे असं वातावरण तयार केलं जात आहे. त्यासाठी मुसलमानांमधला एक घटक प्रामुख्यानं रस्त्यावर उतरलाय. ठिकठिकाणी आंदोलनं केली जात आहेत आणि वक्फच्या सुधारणांना विरोध केला जातोय. मात्र लक्षात घ्यायला हवं की वक्फच्या विरोधामध्ये उतरलेला मुसलमान हा सरसकट सगळा मुसलमान नाही. मुसलमानांमधला एक घटक ज्यांना आतापर्यंत वक्फच्या माध्यमातून संपत्ती अधिग्रहित करण्याच्यासाठी जे काम केलं तोच नव्या सुधारणांना विरोध करताना दिसतोय. या उलट वक्फच्या सुधारणेच्या निमित्तानं ज्या वर्गाला आतापर्यंत या संपूर्ण प्रक्रियेमध्ये कोणतंही स्थान नव्हतं त्या समाज समुदायाला या नव्या सुधारणा आवडलेल्या आहेत, पसंतीला उतरल्या आहेत. याच्या जोडीला वक्फच्या माध्यमातून आतापर्यंत हडपल्या गेलेल्या संपत्तीचा मुद्दाही ऐरणीवर आला आहे.
वक्फ दुरुस्ती विधेयक जे आहे लोकसभेमध्ये पारित करण्यात आलेलं आहे आणि राज्यसभेत देखील पारित होणार की नाही याकडे देखील सगळ्या देशाचं जे आहे ते लक्ष आहेच. मात्र मी सध्या आलेलो आहे नागपूरमधील मोमीनपुरा परिसरामध्ये आहे. या ठिकाणी जे आहे इथल्या नागरिकांनी या विधेयकाविरोधात जे आहे हाताला काळी पेटी जी आहे बांधून या विधेयकाचा जो आहे निषेध करताना आपण पाहायला आपल्याला मिळत आहे. आणि त्याच पद्धतीने जर बघितलं गेलं तर नागपूर शहरात Waqf Board आची जवळपास शंभर एकर जी आहे ती जमीन असल्याची माहिती मिळत आहे. त्याची अंदाजे जी किंमत आहे ती दोनशे कोटी इतकी किंमत असल्याचं सांगण्यात येत आहे. महाराष्ट्रात एकूणच नव्वद हजार एकर च्या जवळपास जी आहे ती जमीन Waqf Board आची असल्याचं जे आहे ती माहिती आपल्याला प्राप्त झालेली आहे. ज्यापैकी मराठवाड्यात सर्वाधिक सर्वाधिक म्हणजेच साठ हजार एकर जमीन असल्याची जी माहिती आहे ती आपल्याला प्राप्त होताना मिळते आहे. त्यामुळे या या विधेयकावर मु-, मुस्लिम बांधवाकडनं जो आहे विरोध जो आहे तो दर्शवताना आपण पाहतो आहोत. मी हितेश मेश्राम, Jai Maharashtra News, नागपूर.
विशेषच्या या भागामध्ये तूर्तास इतकंच. आपण पाहत रहा फक्त जय महाराष्ट्र.